या घडीला गाणं ऐकण्यास मिळेल का?
का नाही? श्रवण भक्तीने तरी तुमची पापे कमी होतील. वाल्याचे साथीदार म्हणजे एकाच माळेचे मणी. मग ऐक ना. जगी जीवाचे सार जाणुनी, जगी जीवाचे सार जाणुनी, घ्यावे रे सत्वर, घ्यावे रे सत्वर. जगी जीवाचे सार जाणुनी, जगी जीवाचे सार जाणुनी, घ्यावे रे सत्वर, घ्यावे रे सत्वर. पाप करीजे जन भारी, पाप करीजे जन भारी, स्थान नसे स्वर्गाद्वारी, स्थान नसे स्वर्गाद्वारी, आत्मा फिरे अधांतरी, आत्मा फिरे अधांतरी, सत्यनीती जगी खरी, सत्यनीती जगी खरी. जगी जीवाचे सार जाणुनी, जगी जीवाचे सार जाणुनी, घ्यावे रे सत्वर, घ्यावे रे सत्वर.
बघा, लास्ट सोपता लाईट आता.
सोड सोड रे पापे सारी, सोड सोड रे पापे सारी, क्षमा परमेश्वर करी, क्षमा परमेश्वर करी. जगी जीवाचे सार जाणुनी, जगी जीवाचे सार जाणुनी, घ्यावे रे सत्वर, घ्यावे रे सत्वर.
जैसे ज्याचे कर्म तसे फळ, जैसे ज्याचे कर्म तसे फळ, देतो रे ईश्वरा, देतो रे ईश्वरा. जगी जीवाचे सार जाणुने, जगी जीवाचे सार जाणुने, घ्यावे रे सत्वरा, घ्यावे रे सत्वरा, घ्यावे रे सत्वरा, घ्यावे रे सत्वर, घ्यावे रे सत्वर, घ्यावे रे सत्वर. वाल्या आलाच घरी विचारून
घरी जाऊन तुमच्या प्रश्नाची जाब घेऊन आलो.
मिळाला ना हो का? आहेस ना तुझी घरची माणसे तुझ्या पापाचे वाटेकरी.
देवर्षी, मला क्षमा करा, मी आपणाला शरण आलो आहे. माझ्या हातून घडलेल्या पापातून मला मुक्त करा, माझा उद्धार करा. घरातील एकही माणूस तयार नाही माझ्या पापाची वाटेकरी व्हायला.
वाल्या, स्वतःच्या कर्माचं फळ स्वतःला भोगावं लागतं, ते एक दुसऱ्याला देता येत नाही, घेता येत नाही. आता याची सत्यता पटली की नाही तुला?
होय देवर्षी, माझ्या डोळ्यासमोर सारा अंधारच दिसत आहे. मला मार्ग दाखवा.
वाल्या, तुझ्या जीवनात प्रकाशच बघायचा असेल तर तू ही वाटमारी आणि दरोडेखोरी सोडून दे. झाल्या पापातून मुक्ती मिळण्यासाठी राम नामाचा जप कर. या नामात एवढी अगाध शक्ती आहे की तुझा उद्धार होऊन तू पापातून मुक्त होशील.
कोणत्या नामाचा जप? मरा नामाचा?
नाही, राम नामाचा. वाल्या, वाल्या सुरुवात कर. राम
मरा
तसं नाही, राम नामाचा वाल्या सुरुवात कर.
मरा
राम राम.
मरा. हे बघ,
हे बघ, तुझ्या तोंडून मरा मरा हाच शब्द येतो. तू वाटमारी करत असताना प्रत्येक माणसाला मरा मरा असं म्हणत मारलेला आहे, तेव्हा तोच शब्द उच्चारत जा. दगडाला आकार देत गेलो म्हणजे दगडातून सुंदर मूर्ती तयार होते. याच रामनामाने तुझा उद्धार होईल, तू उच्च पदाला जाशील.
बंधू, आम्हाला देखील मार्ग दाखवा.
ये जा.
शोधा, आजपासून माझ्या बंधनातून तुम्हाला मुक्ती देत आहे. देवर्षी नारद मुनीचे पाय धरा. त्याने सांगितलेल्या नामाचा उच्चार करून नाम मुखात. मुनिवर क्षमा करा, केलेल्या कर्माचा पश्चाताप होतो.
मुनिवर क्षमा करा,
राम नामाने, राम नाम जपाने मनाला शांती मिळेल, जीवनाचा उद्धार होईल. नामस्मरण हाच मोक्षाचा मार्ग आहे.
धन्य धन्य देवर्षी, अंधारमय जीवनात प्रकाशाचं किरण दिसलं. आता त्याच प्रकाशातून पुढे जायचं.
वाल्या, माझा संकेत आणि ब्रह्मवाणी कधी खोटी ठरणार नाही, यान पुढेही ठरणार नाही. काही काळाने तुझा उद्धार होईल. तू समाधिस्थ हो. राम नामाचा जप अखंड चालू. मी परत येईल. तथास्तु.
संसार सागराच्या माया मोह पाशातून मुक्त होऊ हा वाऱ्यात तन मन एकाग्र करून आपण दाखवलेल्या मार्गाने जाण्यास जात.
शुभम भवतु.
राम नाम जो उच्चारे, राम नाम जो उच्चारे, धन्य जगी तो या संसारी, धन्य जगी तो या संसारी. राम नाम जो उच्चारे, राम नाम जो उच्चारे, धन्य जगी तो या संसारी, धन्य जगी तो या संसारी. गडशी राजा सागरी, गडशी राजा सागरी, गडशी राजा सागरी, आत्मा राम नामे तारे, आत्मा राम नामे तारे, आत्मा राम नामे तारे. राम नाम जो उच्चारे, राम नाम जो उच्चारे, धन्य जगी तो या संसारी, धन्य जगी तो या संसारी, धन्य जगी तो, धन्य जगी तो, धन्य जगी तो.
नारायण नारायण. इथंच राम नामाचे ध्वनी कानावर ऐकू येत आहे. अरे, या वारुळातून वाल्याचा राम नाम जपाचा ध्वनी ऐकू येत आहे. हे वारूळ वाल्याभोवती कसे काय तयार झाले? हा, बरोबर आहे. वाल्याचा नाम जप भंग करण्यासाठी कुणीतरी प्रयत्न केला असावा. त्याचा जप भंग होऊ नये म्हणून प्रभूने ही क्रिया करून त्याच्या भोवती वारूळ तयार केली. हे वारूळ म्हणजे प्रभूने रचलेले कवचच आहे. म्हणूनच वाल्याला वारुळाची भ्रांत झाली नाही. आता याला वारुळातून मुक्त करावे.
राम नामाच्या मंत्र जपाने, राम नामाच्या मंत्र जपाने समाधीस्थ वाल्या झाले. राम नामाच्या मंत्र जपाने समाधीस्थ वाल्या झाले. राम जपाचा भंग न करण्या, राम जपाचा भंग न करण्या, राम जपाचा भंग न करण्या वारुळ उभे राहिले. नारायण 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 नारायण. वाल्या उठ मारुळातून बाहेर ये.
गुरुमाता,
उठ वाल्या, उठ. एक तप तू या जागी बसून तू राम नामाचा जप केला, तुझ्या भोवती बारूळ तयार झाली, याची तुला भ्रांत झाली. वाल्या, राम नामाने तू समाधिस्थ झालास. पहा राम नामाचा महिमा. वाल्या, तू एकदम वृद्ध होऊन तुझे शरीर तेजस्वी झाले. तू दरोडेखोराचा चेहरा एकदम शांत झाला. इतकंच नाही तर तुला आता दिव्य ज्ञान प्राप्त.
गुरुमाता, खरंच तुम्ही दाखवलेला मार्ग स्वीकारला म्हणूनच हा कायापालट झाला.
राम नाम मोक्षधाम, राम नाम मोक्षधाम, जाणून घ्यावा आत्मा राम, जाणून घ्यावा आत्मा राम, राम नाम मोक्षधाम, राम नाम मोक्षधाम. जपता वाल्या राम नाम, जपता वाल्या राम नाम, दिव्य झाले दिव्य ज्ञान, प्राप्त झाले दिव्य ज्ञान. राम नाम मोक्षधाम, राम नाम मोक्षधाम, जाणून घ्यावा आत्मा राम, जाणून घ्यावा आत्मा राम, राम नाम मोक्षधाम, राम नाम, राम नाम, राम नाम.
गुरुमाता, खरंच तुम्ही दर्शवलेला मार्ग स्वीकारला म्हणूनच हा कायापालट झाला. धन्य.
धन्य गुरुनाथा. गुरुनाथा, राम नामाचं महात्म्य जाणून घेण्याची इच्छा आहे.
मग ऐक तर वाल्या, 33 कोटी देवनामाची विभागणी देव आणि दानव यांच्यामध्ये करण्याचे ठरवले. दोघातही देवनामाची विभागणी करता करता शेवटी दोन अक्षरे राहिली, ती म्हणजे रा आणि म.
गुरुनाथा, समजलो नाही.
हे पहा वाल्या, रा हे अक्षर पापनाशक आहे. ते अक्षर आपल्या मुखात येतात, देहातील पीडित वायू बाहेर येतो, म्हणजे देहातील पीडा बाहेर पडते.
आणि पुढे?
वाल्या, ज्ञान घेण्याची उमेद झाली म्हणजे विचारशक्तीला ओढ लागते. पुढे म हे अक्षर पुण्यकारक आहे. ते अक्षर आपल्या देहात आलं म्हणजे देह पुण्यकारक बनतो. जसा देह आता आहे तसा.
धन्य धन्य गुरुनाथ, राम नामाचं महात्म्य समजलं.
वाल्या, तू आता वाल्या नामाचा राहिला नाही. जो वारुळातून उपजतो त्याला वाल्मिकी असे म्हणतात. आता तू वाल्मिकी झालास.
गुरुनाथा, मला तुम्ही धन्य केलं. तुमच्याच कृपेने हे सर्व घडले. आता मी काय सेवा करू?
वाल्मिकी पुढे 60,000 वर्षांनी श्री विष्णू रामचंद्र म्हणून जन्म घेईल. तो रामचंद्र होता. त्या रामचंद्राचे चरित्र रामायण या नावाने रचून मानव जातीपर्यंत पसरू दे.
गुरुनाथा, हे लिहिण्याचं कारण?
प्रश्न योग्यच विचारलास वाल्मिकी. या संसार सागराला योग्य दिशा मिळावी, मानव जातीचा उद्धार होईल, या त्यांच्या हातून सत्कर्मे घडण्याचा रामायणाचा जन्म आहे. आदर्श राजा, आदर्श बंधू, आदर्श पत्नी आणि आदर्श सेवक ज्या भूमीवर आहे ती भूमी सुवर्णमय झाल्याशिवाय राहणार नाही. आदर्श वायू, रामचंद्राचे दिव्य चरित्र सुरुवात तथास्तु.
अवतार आठवा राम प्रभूचा, अवतार आठवा राम प्रभूचा, अवतार आठवा राम प्रभूचा, उद्धार होईल मानवाचा, उद्धार होईल मानवाचा, अवतार आठवा राम प्रभूचा, अवतार आठवा राम प्रभूचा.
रचिती रामायण वाल्मिकी, रचिती रामायण वाल्मिकी. राम नाम हे घ्यावे मुखी, राम नाम हे घ्यावे मुखी, राम नाम हे घ्यावे मुखी, राम नाम हे घ्यावे मुखी. आठवा राम प्रभूचा अवतार, आठवा अवतार, आठवा राम प्रभूचा. उद्धार होईल मानवाचा, उद्धार होईल मानवाचा. अवतार आठवा राम प्रभूचा, अवतार आठवा राम प्रभूचा, अवतार आठवा, अवतार आठवा, अवतार आठवा राम प्रभूचा.
मम्मी फूल लायट सांगता किचनाक. सोंपतलें न्हू तेन्ना. हय, लायट फूल कर सांग तेका.
मातरम मातरम वंदे मातरम मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलं सस्यश्यामलां मातरम वंदे मातरम मातरम वंदे मातरम मातरम. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी फुल्लकुसुमिता द्रुमदलशो.
बरें मरे.